Share market ट्रेडिंगच्या नावाखाली सामान्यांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या साईनाथ कवडे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुरत येथून अटक केली आहे. आरोपी गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. त्याच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल आहे. आरोपीची एसीटेक सोल्युशन ट्रेडिंग नावाची कंपनी आहे. या कंपनीत गुंतवणूक केल्यास भरभक्कम नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवत आरोपीनं अनेकांना गंडा घातला. त्याच्या कंपनीमध्ये अनेकांनी पैसे गुंतवले. शेवगाव येथील अवधूत विनायक केदार यांनीही एसेटिक सोल्युशन कंपनीत एक कोटी एकसष्ट लाखांची गुंतवणूक केली होती. परंतु आरोपीनं त्यांना पैसे परत केले नाहीत. मूळ मुद्दल परत न करता कवडे हा पळून गेला होता. त्यांनी याबाबत शेवगाव तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तेव्हापासून पोलीस कवडे याचा शोध घेत होते. मात्र तो पोलिसांना चकवा देत होता. मोबाईल बदलून वेगवेगळ्या ठिकाणी राहत होता. तांत्रिक विश्लेषणात तो सुरत येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सुरत गाठले. सुरतमधून आरोपीला अटक केली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे आणि पोलीस अंमलदार संतोष लोंढे, शिवाजी ढाकणे, बाळासाहेब गुंजाळ, फुरकान शेख, प्रशांत राठोड आणि ज्योती शिंदे यांनी मिळून केली आहे. Nagar Sangharsh bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.